हक्काची सगळी माणसं आज या शहरामध्ये काम करत असताना या ठिकाणी आपण प्रदीपदादांना आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची मी तुम्हाला नम्रतेपूर्वक कळकळीची बांधवांनो या ठिकाणी विनंती करतो. अहो, प्रदीपदादांनी कुणासाठी काय केलं आपल्याला माहिती आहे. आज दादांनी पंचवीस वर्ष, तीस वर्ष ती समाजकारण केलं, ती राजकारण केलं, कधी स्वतःसाठी नाही, कधी स्वार्थासाठी नाही, कधी स्वतःच्या परपंचासाठी नाही, दुसऱ्यासाठी केलं. या सगळ्यात मोठा अन्याय मला वाटतं प्रदीपदादांवर या ठिकाणी झालेला आहे. आणि या अन्यायाच्या प्रश्नी, या अन्यायाच्या पाठीमागं आपण प्रदीपदादाच्या पाठीमागं उभं राहणार का? हात वर करून सांगा, दोन्ही हात वर करून सांगा. आपल्याला विनंती आहे, या अन्यायाला आपण आज या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. प्रदीपदादांच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आज हर्षुभाऊंचं सुद्धा या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्क आहे. या INDAPUR शहराच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यामध्ये सुद्धा हर्षुभाऊंनी खूप मोठी कामं आपल्या या INDAPUR शहरामध्ये या ठिकाणी बांधवांनो निश्चित झालेली आहेत. आज नगरपालिकेचं इमारतीचं काम किती वर्ष झालं सुरू आहे मला सांगा. का इमारतीचं काम पूर्ण नाही झालं, का उद्घाटन त्याचं होऊ नाही झालं? असे अनेक उदाहरणं. आता ही तर पिक्चरचा ट्रेलर आहे, लक्षात ठेवा. पिक्चर अभी बाकी है, लक्षात ठेवा. आणि प्रदीप दादा हे तुमचे आमचे बाहुबली आहेत, लक्षात ठेवा. बाहुबली कोण आहे? बाहुबली. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहावं अशा प्रकारची नम्रतेपूर्वक कळकळीची विनंती करतो. या इलेक्शन आपण गाफील राहू नका. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रदीप दादांसाठी, खालच्या वीस नगरसेवकांसाठी घर टू घर बांधवांनो आपण प्रचार करू. सभा कमी पण घर टू घर जाऊन या ठिकाणी प्रचार करू, पाया पडू, विनंती करू. आणि मी तुम्हाला सांगतो, पाच वर्ष प्रदीप दादांच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडीला तुम्ही काम करायची संधी द्या. INDAPUR शहरात पाच वर्षात या ठिकाणी एवढं सुंदर प्रदीपदादा काम करतील हे INDAPUR शहर पाच वर्षानंतर आता आणि नंतर असं जर आपण फरक स्पष्ट केला तर INDAPUR ओळखता येणार नाही. एवढं सुंदर हरित INDAPUR या ठिकाणी दादा निर्माण करतील असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना बांधवांना या ठिकाणी विश्वास आहे. आणि आता प्रचार सुरू झाल्यानंतर सगळ्यांनी घर टू घर जाऊन आपण प्रचार करू आणि कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीमागं आपण उभा राहावं अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आपल्या बरोबर कृष्णा भीमा विकास आघाडी बरोबर सगळे पक्ष या ठिकाणी बरोबर आहेत. त्यामध्ये सगळे पाच राष्ट्रीय पक्ष सगळे या ठिकाणी बरोबर आहेत. त्याबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, महादेव रासप जानकर साहेबांचा तो पक्ष असतील, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ त्याचबरोबर शिवसेना असतील, असे अन्य सगळे पक्ष या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आपण येणाऱ्या दोन तारखेला, आपल्याला वेळ कमी आहे, सव्वीस तारखेनंतर अवघा दोन तारखेपर्यंत सात दिवस आपल्याला बांधवांनो या ठिकाणी प्रचाराला मिळणार आहेत. त्यामुळं गाफील न राहता आणि जे इच्छुक उमेदवार आहेत, जे ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, हे सुद्धा खूप ताकदवान सगळे या ठिकाणी उमेदवार होते. परंतु पुढं मागं या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे, पुढं मागं सरलं पाहिजे, या हेतून ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी कृष्णा भीमा विकास आघाडीसाठी माघार घेतली किंवा घेणार आहेत त्यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि
यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण एकोणीसशे ब्याण्णव साली ज्या व्यक्तीने INDAPUR इंदापूर नगर परिषदेची सेवा करणे चालू केलं खऱ्या अर्थाने, ते पतित पावन.